Solapur जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणामध्ये दौंडची आवक सातत्यानं वाढते आहे. आज सकाळी म्हणजे पाच ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजताची अपडेट आपल्याला या पद्धतीने मिळते. दौंडचा विसर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात वाढला आहे आणि तो आज सकाळी नऊ वाजता तब्बल पावणे दोन लाखाच्या पुढे गेला आहे. तो विसर्ग झाला एक लाख ब्याऐंशी हजार एकशे बावन्न क्युसेक्स. त्यामुळे उजनी धरणातून सातत्यानं भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. काल सायंकाळी पाच वाजल्यापासून भीमा नदीच्या पात्रामध्ये हा विसर्ग सोडण्यास सुरुवात झाली आहे. काल सुरुवातीच्या टप्प्यामध्ये वीस हजारचा विसर्ग करण्यात आला. रात्री आठ वाजता तो विसर्ग चाळीस हजार करण्यात आला. रात्री बारा वाजता तो विसर्ग साठ हजार करण्यात आला. मात्र पुन्हा आणखीन सकाळी तो सहा वाजता साठ हजार क्युसेकचा विसर्ग भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात आला आहे. वीज निर्मितीसाठी सुद्धा पाणी सोडण्यात गेलं आहे. त्यामुळे उजनी धरणातील येणारी आवक, वाढती आवक लक्षात घेता दौंड उजनीतून भीमा नदीच्या पात्रामध्ये हो विसर्ग पुन्हा वाढवण्यास येण्याची शक्यता आहे. आज सकाळी नऊ वाजता पंढरपूरमधील अपडेट या पद्धतीने आहे. पंढरपूरमध्ये जी भीमा नदी पातळी आहे ती इशारा पातळीकडं चालली आहे की जी चारशे त्रेचाळीस मीटरला इशारा पातळी समजली जाते. सध्या पंढरपूरमध्ये ही पाण्याची पातळी चारशे एकोणचाळीस पॉईंट ब्याऐंशी मीटर इतकी आहे आणि पंढरपूरमधून सध्या पस्तीस हजार चारशे सहा हजार पस्तीस हजार चारशे सहा क्यू सहाचा क्युसेक्स हा भीमा नदीमधून वाहतोय. आणि जे संगम आहे त्या संगम ठिकाणी सुद्धा जर विसर्ग आहे तो संगममध्ये जो वीर धरणातून पाणी नीरा नदीमध्ये सोडलं गेलं आहे ते सुद्धा जवळपास शहाण्णव हजार चारशे त्र्याऐंशी क्युसेक्सनं ही भीमा नदी संगम या ठिकाणी वाहते आहे. त्यामुळे पुढच्या म्हणजे सायंकाळच्या आसपास सुद्धा पंढरपूरमध्ये हा विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं पंढरपूरच्या सकल भागामध्ये पाणी पोहोचणार आहे आणि तिथल्या भागातील नागरिकांना स्थलांतर करण्यासाठी पंढरपूर प्रशासनानं नोटीस सुद्धा दिल्याची माहिती आपल्यासमोर येते आहे.